नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आता लकी ड्रॉची महाडीबीटीची यादी निघली आहे पॉवर विडरची. तर ज्या शेतकऱ्यांना डॉक्युमेंट अपलोड करायचे पॉवर विडर घेण्यासाठी, तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आपले डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी आणि मशीन घेण्यासाठी. तर मशीनमध्ये काय काय कामं करतात आणि तुम्ही जे पॉवर विडर ऑनलाईन केलं ते तुमचे काय कामं करतात मी एकदा सांगतो. ते हायड्रोलिक वखर आहे. ते वखर जोडल्यानंतर तुमची कुळवणी आणि वखरणी होते आणि ह्याला बॅक रोटर एक येतो पॉवर विडरला. हे पाहू शकता, माग बसतो बॅक रोटर. परत ह्याच्यामध्ये घ्यावा तसे मॉडेल होतं. हे 12 HP आहे, ते 10 HP आहे, हे 9 HP आहे, हा पण 9 HP आहे. हा 9 HP back रोटरमध्ये सिंगल ब्रेक आणि बटन स्टार्ट येतो. आणि हा 12 HP, हा एकच मॉडेल आहे जवळपास, फक्त हा इंजिनचा फरक आहे 9 HP मध्ये आणि 12 HP मध्ये. तर हायड्रोलिक वखर सध्या रेडी आहेत, तर या तुम्हाला दाखवतो. स्टॉप.